नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण पलुसकर, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझा फोन नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी. दुसरा नंबर आहे आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक. आपण या नंबरवरती आमच्या ऋषी ॲग्रो ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा टाका. आपल्याला शेतीच्या बऱ्याच पिकांच्याबद्दलची अधिकची माहिती मिळवण्यासाठी या ग्रुपचा उपयोग होईल, ऋषी ॲग्रो ग्रुपचा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपल्या द्राक्ष बागायतदारांना एप्रिल छाटणीच्या व्यवस्थापनात जून जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणावर खोडा काढण्यासाठी किंवा डिऱ्या काढण्यासाठीचा खर्च प्रचंड वाढायला लागला आहे. फळ छाटणीच्या खर्चाबरोबर एप्रिल छाटणीचा खर्च वाढायला लागला आहे. वाढती मजुरी आणि एवढ्या मोठ्या मजुरीचा वाढत्या खर्च आपण द्राक्ष बागायतदारीत ह्या परिस्थितीत उचलणं थोडंसं बागायतदारांना खर्चिक व्हायला लागलं आहे. त्यासाठी आपण मी गेली दहा ते बारा वर्षे झालं मी खोडा काढत नाही. ह्याच वर्षी मी शेंडा टॉपिंग करत नव्हतो, ह्या ह्या वर्षी शेंडा टॉपिंग थोडा केला आहे. याचं कारण की जास्त पाऊस असल्यामुळं काड्यांचा शेंडा व्हिगर जास्त वाढल्यामुळं थोडंसं थांबायलाच तयार नाही, ओल खाली आहे आणि अजूनपर्यंत पाऊस आहे, त्यामुळं शेंडा मारायचं काम केलं. तरी परंतु मी बाजूच्या बगलफुटी काढलेला नाहीत. खोडा आता यायला लागला, हा खोडा पण काढणार नाही किंवा काढतच नाही. मी गेली बारा तेरा वर्षे झाले आता खोडा बी काढत नाही. तर हे व्यवस्थापन मला सगळ्या द्राक्ष बागायतदारांना वाढत्या खर्चात कसा खर्च आपल्याला वाचवा येईल, तीस ते पस्तीस हजार रुपये एकराचा खर्च आहे आपला मजुरीचा, तो खर्च आपण कमी करायचा आहे. तो आपण खर्च कमी केला तरी आपण ते मिळवल्यासारखा आहे. मी तुम्हाला बागायतदार बंधूंनो यात पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो की पहिल्यांदा एक भाग की आता हे सबकिन झाले, काही ठिकाणी सबकिन करत नाहीत, परंतु जवळजवळ नव्वद टक्के बागांचं सबकिन केलं जातं. सबकिन म्हणजे पाच पानावरच करा, पहिल्या पाच पानावर, आणि नंतरच आता ह्या काडीची पानं बघा. मी आता पहिलं पान सबकिनच्या पुढं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि ही तेरा पानं इथं आहेत. तर हे असं करण्याच्या मागचं तेरा पानं सबकिनच्या पुढं आणि खालची पाच पानं, तेरा आणि पाच अठरा पानं आहेत टोटल. सबकिनच्या पुढं जवळजवळ शेंडा तुम्ही सोळा सतरा पानाच्या आसपास न्या आणि नंतर तुम्ही तीन चार पानं कमी करून ह्या आता तेरा पानं सबकिनच्या पुढं राहिलेली आहेत, बरोबर.
ही तेरा पानांचा हे राखण्यामागचा उद्देश हा शेंडा पुढं वाढल्यामुळं ह्या ज्या बगलफुटी आहेत ह्या बगलफुटी निघत नाहीत आणि त्याच्यामुळं न निघाल्यामुळं आपल्याला जो बगलफुटी किंवा डिऱ्या काढण्याचा खर्च आपला वाचतो. जर तुम्ही इथं शेंडा जर हा पहिला पाच पानावर दुसरा सात पानावर टॉपिंग केलं तर आपल्याला ह्या बाजूच्या बगलफुटी जास्त प्रमाणात निघतात आणि त्याला पुन्हा आपल्याला मजुरीचा वाढता खर्च करायला लागतो. हा खर्च वाचवायचा असेल तर आपल्याला सबकिनच्या पुढे सोळा सतरा पानं वाढवा. हा शेंडा चालू राहिला की ह्या बगलफुटी निघत नाहीत. आता ह्या काडीला किंवा ह्या काडीला बगलफूट निघालेली नाही, कुठल्याही काडीला बघा. आता इथं एक निघालेलं आहे बघा, ही बगलफूट निघालेली आहे, पण हिचा शेंडा थांबलाय, दोनच पानावर थांबलेला आहे, हे दोनच पानावर स्टॉप झालेला आहे बगलफूट. ह्याचं कारण शेंडा प्रचंड वाढलाय. आता तुम्हाला शेंडा मारलेला एक स्टेज दाखवतो. हे आता शेंडा बघा, ह्याच काडीचा शेंडा बघा आपण कुठं मारलाय, इतका जून स्टेजला मारलाय, म्हणजे सोळा सतरा पानं करून पुन्हा खाली उतरून मारलेला आहे. ही एवढं आता इथं शेंडा मारलेला असं तुम्हाला दाखवतो. ही एवढा जाड पद्धतीत शेंडा मारलाय, म्हणजे खाली उतरून पुन्हा शेंडा मारा, आपल्याला ह्या बगलफुटी डेऱ्याचा खर्च कमी येईल. आता इथून पुढचं आपल्याला काम काम कामाच्या पद्धतीत आपल्याला बऱ्याच लोकांना खोड्याचा खर्च मोठा होतो. खोडा डेऱ्या म्हणजे ह्या वरच्या ह्या डेऱ्या, हा जो खर्च इथला डेऱ्यांचा खर्च आहे आपला, हा डेऱ्यांचा खर्च कमी करायचा असेल तर बागायतदार बंधूंनी एक काम केलं पाहिजे आपल्याला की आता हा शेंडा पडला, ही स्टेज बरोबर आलेली आहे ह्या प्लॉटची. ह्या स्टेजला बघा आता ही बरोबर इथं ही अशी फूट आली पाहिजे शेवटची, अगदी लहान एक एक पान ते दोन पान आले एकदम लहान ह्याच्यात. ह्या स्टेजला बरोबर शेंडा मारल्यानंतर अशी डिरे आली किंवा खोडा आला तर ह्या स्टेजला आपण शंभर लिटर पाणी त्याच्यात टिल्ट पंधरा ते वीस मिली शंभर लिटर पाण्याला आणि त्याच्यात झिरो बावन्न चौतीस शंभर लिटर पाण्याला तीनशे ग्रॅम या प्रमाणात स्प्रे टाकला असता तर आता ह्या प्लॉटला आम्ही टिल्टचा स्प्रे टाकलेला आहे. आता हा खोडा बघा इथं दबल्या गेलेला आहे दोन दिवसापूर्वी टाकल्यामुळं, आणि ह्या खोड्याला आता ही पान इथं थांबलेला आहे, ह्याची ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. दुसरं, ज्या वेळेला खोडा किंवा डेरे आपली पुन्हा नंतर चार पाच दिवसांनी सहा दिवसांनी आपल्याला डेरे किंवा खोडा जर ह्याच्यात एक चार ते पाच पान अवस्थेला इथं आता माझ्या स्टेजला तशी दिसत नाही, ह्या स्टेजला साधारण हे बघा आता ही स्टेज आहे ना, आता ह्याला सुद्धा डेरी थांबले, पूर्ण डेरीचा ग्रोथ थांबलेली आहे. खाली प्रचंड वल आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात वल असून पाऊस आहे गेली पंधरा दिवस झालं भरपूर पाऊस पडतोय. परवा दिवशी जिथं पाणी साठणे इतपत मोठा पाऊस पडलाय, तरी सुद्धा यानं ह्या डेऱ्या गती घेत नाहीत. ह्याचं कारण एक तर लेट शेंडा वाढवून शेंडा लेट मारला, दुसरं टिल्ट मारल्यामुळे थांबला, आणि तिसरं टिल्ट नंतर एक चार ते पाच दिवसांनी किंवा डेऱ्याची एक चार पान अवस्था आल्यानंतर बघा ही एक स्टेज बरोबर आहे इथं चार ते पाच पान अवस्थेला डेरे आल्यानंतर आपण ह्याला शंभर लिटर पाणी इथरेल पंच्याहत्तर मिली शंभर लिटर पाण्याला आणि त्याच्यात झिरो बावन्न चौतीस तीनशे ग्रॅम असा जर आपण डिरी येऊ नये म्हणून जर स्प्रे टाकला तर ती डिरीला ग्रोथ मिळत नाही किंवा त्या खोड्याला ग्रोथ मिळत नाही. आणि जर असा बसला तर ह्याची जी कवळी पानं आहे ती ही ह्या स्टेजची जी कवळी पानं आहे ती ही कवळी पानं इथरेलच्या स्प्रेमुळं गळून जाते. बऱ्याच बागायतदारांना इथरेलबद्दल संभ्रम निर्माण होतोय की बाबा ही पानगळ होण्यासाठी त्याचा काय रोल होईल का, तर बागायतदार बंधूंनो ह्याच्यामुळं पानगळ होत नाही, इथरेलमुळे ह्या स्टेजची पानगळ होत नाही, तेवढं प्रमाण आपण घेत नाही. इथरेलनं पानगळ होती परंतु त्याचं प्रमाण शंभर लिटर पाण्याला पाचशे मिलीचं प्रमाण घेतल्यानंतर पानगळ होती, परंतु आपण इथं फक्त शंभर लिटर पाण्याला पंच्याहत्तर मिली घ्यायचं आहे. त्यामुळे इथं पानगळ होत नाही. पानगळ होती ती डेरीची पानगळ होती, शेंडा कुमकुवत होतो आणि शेंडा खोड्याचा किंवा डेरीचा वाढत नाही. त्यामुळे इथरेलची प्रॅक्टिसमध्ये झिरो बावन्न चौतीस आणि इथरेल शंभर लिटर पाण्याला झिरो बावन्न चौतीस तीनशे ग्रॅम आणि इथरेल शंभर लिटर पाण्याला पंच्याहत्तर मिली असा जर स्प्रे टाकला तर आपल्याला डिऱ्या किंवा खोडा वाढणार नाही. जरी वाढत असला तर त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पाहिजे तेवढी राहत नाही, त्यामुळं आपल्याला तिथं मजुरीचा खर्च कमी होतो. दुसरी बाजू, आपण हा पहिला टिल्टचा स्प्रे झाल्यानंतर इथरेलचा स्प्रे घेतला, तुम्हाला स्टेज पण मी दाखवले, टिल्ट ह्या स्टेजला स्प्रे घ्यायचा आहे आणि पुन्हा नंतर चार ते सहा दिवसांनी इथरेलचा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी साधारणपणे हे स्टेज येते की पुन्हा पाऊस पडला किंवा थोड्याशा डेऱ्यांना गती धरते, त्यावेळेला पुन्हा रिटर्न हाय असा स्प्रे घ्या. परंतु हा स्प्रे घेत असताना एक काळजी घ्या की आपण दुसरा स्प्रे घेताना बघून घ्या की खरंच खोडा वाढ वाढ होत असेल तर तुम्ही घ्या, गरज नसेल तर घेऊ नका. हा दुसरा स्प्रे टिल्ट आणि इथरेलचा सुद्धा घेतला तरी हाय असाच पहिला घेतलाय तसाच दुसरा स्प्रे घ्या, त्याचा तुम्हाला एक मोठा बेनिफिट, खोडा आणि डेऱ्या काढता काढाव्या लागत नाहीत. कुठेतरी एखाद्या खोड्याचा आणि डेरीचा शेंडा आणि पान वाढत असेल तर तो काही लक्ष न दिलेलं चांगलं, कारण काही गरज नाही काढायचा. तो पुन्हा आपल्या इथं जून जुलै ऑगस्टमध्ये मान्सूनचा पाऊस चालू होतो आणि ह्या मान्सूनच्या पावसात त्याच्यावर करपा दावणी येऊन बऱ्यापैकी तो खोडा थांबत असतो, डेरी थांबत असते, त्याची ग्रोथ होत नाही. आपण बागायतदार बंधूंनो जर आपल्याला मजुरीतली बचत जर करायला ह्या स्टेजला जर आपण प्रॅक्टिस ह्या जर केल्या तर नक्कीच आपल्याला तीस ते पस्तीस हजार रुपये मागाशी मी सांगितले त्याप्रमाणे बचत होऊ शकते. दुसरं की काडी तयार होत असताना झिरो बावन्न चौतीस तुमचं त्याबरोबर गेल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची बाब एक आहे की आपला घड गर्भधारणेचं किंवा घड भरण्याचं काम होतं, परंतु ते पासष्ट दिवसापर्यंत होतं, सत्तर दिवसापर्यंत, पण त्याच्या पुढे एकशे वीस दिवसापर्यंत घडाला साईज येण्याचं काम होतं. ती साईज येण्यासाठी तुम्हाला हा इथरेल आणि झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे सगळ्यात चांगलं काम करतो, कारण इथरेलमुळं ह्या पानातली जी कार्बोहायड्रेट स्टोअर केली किंवा अन्न म्हणू आपण, अन्न निर्मिती केलेली पानाने, हे अन्न के तयार केलेलं ही सगळं ह्या बड किंवा डोळ्याकडे डायव्हर्ट होतं आणि ह्याच्यामुळे ह्या स्प्रेचा डिरी कशी थांबण्यासाठी फायदा होतो तसाच घडाची साईज आणण्यासाठी सुद्धा ह्या स्प्रेचा फायदा होतो. म्हणून ह्याचा दुहेरी फायदा असल्यामुळं तुम्ही कस ह्या जर टीलचा सॉरी इथरेलचा जर स्प्रे घेतला तर नक्कीच आपल्याला या दोन्ही फायदे होऊन जातील. आपल्याला आम्ही ऋषी ॲग्रोचं गर्भधारणेसाठी सिलफ्रूट युरियासिल बरोबर घेण्यासाठी आम्ही नेहमी शिफारस करतो आणि सिलफ्रूट शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली आणि युरियासिल दहा ते पंधरा ग्रॅम घ्या. तुम्हाला चांगलं घड भरायचं, गर्भधारणेचं काम चांगलं होतं, काडीची मॅच्युरिटीचं काम चांगलं होतं. दुसरी गोष्ट, त्याच्यात ज्या वेळेला तुम्ही सिलफ्रूटचा स्प्रे घेतला तर तुम्हाला सेपरेट कॅल्शियम बोरान स्प्रेमधनं देण्याची गरज नाही, त्याच्यात त्याच्यात डेरिव्हेटिव्ह आहे त्या. त्याच्यात दुसरा बाजूचं एक आहे की बोर्डो आपण स्प्रे घेत असताना ह्याच्यात आता बोर्डोची स्टेज असते ह्या स्टेजलाच, तर बोर्डोचा स्प्रे घेत असताना आमचं ऋषी ॲग्रोचं कॅप्टन नावाचा कॉपर चोवीस टक्के आहे, आपला गव्हर्नमेंट लायसनमधला आहे, त्याचा D R C M R C number आहे. तर तो कॅप्टन चोवीस टक्के कॉ कॉपर सल्फेटचा कॅप्टन नावानं जो मोरचूद आपण म्हणतो तो बोर्डो स्प्रेसाठी वापरा. एकदम दर्जेदार आम्ही तो मोरचूद तयार केलेला आहे, दर्जेदार क्वालिटीचा आहे. तुम्हाला आपल्या ग्रुपवर सुद्धा ह्याच्यात सॅम्पल बी तुम्हाला दाखवली जाईल, एकदम चांगला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचा कॅप्टन कॉपर सल्फेट मोरचूद वापरत असताना इतरांच्या आमचा दोनशे शंभर लिटरला अडीचशे ते तीनशे ग्रॅमचा शंभर लिटर पाण्याला वापर करा आणि दहा पी एच येईपर्यंत बोर्डोचा वापर करा. आणि कॅप्टन मोरचूद आमचा तीनशे ग्रॅमपेक्षा जादा घेण्याची गरज नाही, एवढा दर्जेदार मोरचूद आहे. आणि हा मोरचूद कॉपर सल्फेटची वीस टक्क्याचं कॅप्टन नावानं आम्ही मार्केटमध्ये आणलेला आहे. ह्याचा सुद्धा बागायतदारांनी बोर्डो करण्यासाठी वापर करावा. आणि बोर्डोत ज्या वेळेला पानं आपली ही जुनी होत असते, ही जुनी म्हणजे ह्या पानांची कार्यक्षमता कमी झालेली आहे, मंदावलेली असते, नवीन पानांची अन्न निर्मितीचं कार्यक्षमता जास्त राहते. परंतु ह्या पानांना पुन्हा हळूहळू आता आपला जुलै ऑगस्ट महिन्यात ह्या पानांचं अन्न निर्मितीचं कार्य मंदावत असतं.
त्यासाठी बोर्डोतून आमचं बायोकिक तुम्ही शंभर लिटर पाण्याला बोर्डो दोनशे मिली घाला. बायोकिक म्हणजे ग्रीन सीवीड आहे, त्याचा तुम्हाला पानांची कार्यक्षमता ज्या वेळेला हा आभाळ सूर्यप्रकाश कमी पडतो, आभाळ जास्त असतं, अशा परिस्थितीत अन्न निर्मितीचं कार्य आणि वेग वाढवण्यासाठी बोर्डोतनं बायोक्विक शंभर लिटर पाण्याला दोनशे मिली या ग्रीन सीवीड आहे. त्याच्यात आपल्या ब्लॅक सीवीडपेक्षा ब्लॅक सीवीडमध्ये न्यूट्रिएंट आणि ऑक्सिजनची लेवल आठ टक्के असते आणि ग्रीन सीवीडमध्ये पंधरा टक्के असते. त्यामुळं सगळ्यात जास्त त्याचा बेनिफिट आपल्याला सगळ्याच बाजूनं बायोकिकचा होणार आहे. तर बोर्डोत बायोकिकचा वापर तुम्ही अगदी शंभर टक्के दोनशे मिली शंभर लिटर पाण्याला करा. आपल्याला पानांचं कमी सूर्यप्रकाशाच्या काळात पानांचं तजेलदार पानं राखणं, कार्यक्षम पानं तयार ठेवणं ह्याचा बायोकिकचा रोल आहे, तो होईल. सेपरेट मारायची गरज नाही, त्याचा वापर तुम्ही बोर्डोतून सुद्धा करू शकता. आपण तुम्हाला आत्ता जी ह्या दोन तीन सांगितले की गर्भधारणेसाठी ऋषी ॲग्रोचं सिल्फ्रूट गेली चार वर्ष झालं बागायतदारांच्या पसंतीस उतरलेला आहे. सिल्फ्रूट हा असा प्रोडक्ट आहे की हा मल्टिपल प्रोडक्ट आहे, ह्याचा गोळी घडासाठी पण उपयोग होतो. ज्या वेळेला तुमच्या फ्लॉवरिंगची कूज होती त्याच्या अगोदर सत्तावीसाव्या दिवशी जर तुम्ही फॉलिक्युअर बरोबर घेतला तर तिथं गळकुजीकडं गळीकडे जाण्याचं प्रमाण कमी राहतं. त्याच्यानंतर सिल्फ्रूटचा उपयोग तुम्ही द्राक्ष ज्यावेळेला एखादा पाऊस दव मोठ्या प्रमाणात पडती त्यावेळेला क्रॅकिंगसाठी पण तुम्ही स्प्रे घेऊ शकता आणि गर्भधारणेसाठी पण त्याचा वापर सगळ्यात मोठा बागायतदार करते, मोठ्या प्रमाणावर वापर बागायतदार त्याचा वापर करते. गेली चार वर्षे शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र असा प्रॉडक्ट आहे. दुसरं आपला प्रोडक्ट बायोकिक तुम्हाला बोर्डोतनं घालायला मी सांगितलं दोनशे मिली शंभर लिटर पाण्याला बोर्डोतनं वापरा, त्याचा उपयोग आपल्याला होणार आहे की पानांचं कार्यक्षम पानं ठेवणे. जुनी पानं जून जुलै ऑगस्ट महिन्यात बोर्डोतनं घातल्यास कार्यक्षम तयार राहतील, पानं कार्य करतील. सूर्यप्रकाश कमी असताना सुद्धा अन्न निर्मितीचं कार्य चांगलं राहतं. आणि आपल्याला ह्या दोन तीन प्रोडक्टबद्दल मी आता तुम्हाला सांगितलं, याबद्दल तुम्ही सर्व बागायतदारांनी अधिक माहितीसाठी आमच्या ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीला पहिला नम नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल शून्य एक या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला अधिक माहिती प्रोडक्टबद्दल दिली जाईल. आपण सर्वच द्राक्ष बागायतदारांनी आमच्याशी संपर्कात राहून अधिक माहिती तुम्हाला दिली जाईल. मी आता इथं थांबतो. आपण पुढच्या व्हिडिओत आणखी एक नवीन माहिती आपण देणार आहे, त्या त्यावेळेला आपण भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.